नमस्कार, मी अवधूत वाघावकर. आपण पाहताय सेवन Star News बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला बातमी आहे ती आळसंद या गावातून. खानापूर तालुक्यातील आळसंद येथे राणा प्रताप गणेश मंडळानं स्मशानभूमी परिसर स्वच्छ केलाय आणि एक वेगळा उपक्रम या निमित्तानं समोर आलाय. आळसंद येथील स्मशानभूमी परिसरात अरुणांना लाड यांच्या वाढदिनी क्रांतिअग्रणी जी डी बापू लाड या कारखान्याकडून वृक्षारोपण करण्यात आलं होतं. या झाडांची देखभाल व स्वच्छता मोहीम राणा प्रताप गणेश मंडळामार्फत करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष व ग्रामपंचायत सदस्य अजित जाधव, उपाध्यक्ष राम जंगम, खजिनदार सचिन कचरे, पोलीस पाटील गणेश शेटे, क्रांतीचे संचालक आत्माराम हरुगडे, सोमनाथ कदम, रमेश कोष्टी, सुरेश मेहत्रे, महादेव माळी, सचिन जंगम, बापूसाहेब हरुगडे, सुधीर थोरात, अमित पाटील, प्रकाश महाडिक, स्वरूप कचरे, बुर्लीचे नागेश पाटील, ऋषिकेश हरुगडे, सचिन म्हेत्रे, गणेश नलवडे, विशाल हरुगडे, अमोल म्हेत्रे व मंडळाचे सर्व सभासद उपस्थित होते.
गणेश मंडळाच्या वतीने आज या स्मशानभूमी परिसरामध्ये क्रांती कारखान्याने जे जवळजवळ दीडशे झाडाचं वृक्षारोपण केलं, त्या ठिकाणी काही झाडं एक पन्नास ते साठ झाडं नादुरुस्त म्हणजे त्यांना पाणी पडणे किंवा त्याला कंपाऊंड केलेले ते नादुरुस्त होतं. तर राणाप्रताप गणेश मंडळाच्या वतीने आम्ही सर्व या परिसरामध्ये ते झाडांचं वृक्षारोपण व त्यांना जे तणनाशक मारणे किंवा पाईपलाईन करून झाडांचं पाणी व्यवस्थापन जे आम्ही केले, असा आगळा वेगळा उपक्रम आम्ही राणाप्रताप गणेश मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी आयोजित केला. अनेक वर्षापासून हे उपक्रम करीत आहोत. यावर्षी ह्याच्यापेक्षाही जास्त मोठा असा उपक्रम यानंतर आम्ही राबवणार आहोत.
स्मशानभूमीमध्ये एकूण तीनशे सत्तर झाडं लावलेली होती. त्यापैकी काही झाडं सुकलेले आहेत, ती झाडं परत राणा प्रताप मंडळाने झाडे लावून आणि ते व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं आहे. आणि इथून पुढे व्यवस्थापनची किंवा पाणी पुरवठ्याची ग्रामपंचायतने बी आणि राणा प्रताप मंडळाने त्याची जबाबदारी घेतलेली आहे.
Chandrakant Jadhav, seven star news, Vita.